नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठी सीझन पाचचा विनर suraj chavan याचा झापुक झुपुक हा चित्रपट सर्वत्र प्रदर्शित झाला आहे. दरम्यानच या चित्रपटाला प्रेक्षकांचा हवा तसा प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे या चित्रपटाने पहिल्या आठवड्यात एक कोटी चोवीस लाखांची कमाई केली आहे. सूरजच्या चित्रपटासाठी पाच कोटींचं बजेट बनवण्यात आलं होतं. त्या मानाने हीच कमाई खूपच कमी आहे. चित्रपट चालत नसल्याने निर्माते kedar shinde यांनी एक धक्कादायक खुलासा केला आहे. या चित्रपटाला म्हणावा असा प्रतिसाद मिळाला नाही. यावरच केदार शिंदेंनी एक भाष्य केलं आहे की काही जणांनी हा सिनेमा फ्लॉप करायचा हे असं आधीच ठरवलं होतं. त्यामुळे या चित्रपटाबद्दल अनेक नकारात्मक गोष्टी व्हायरल केल्या जात आहेत असं ते म्हणाले. ते म्हणाले की काही जणांनी हे ठरवून केलं आहे. सोशल मीडियावर काही व्हिडिओ व्हायरल केले जात आहे. सिनेमागृहात प्रेक्षक नसतानाचे हे व्हिडिओ दाखवले जात आहेत, पण शो सुरू होण्याच्या अगोदरचे हे व्हिडिओ काढून व्हायरल केले जात आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. जाणून बुजून या चित्रपटाची निगेटिव्ह प्रसिद्धी केली जात आहे. हे सगळं ठरवून केलं जात आहे की सूरजचा चित्रपट हा फ्लॉप कसा करायचा हे त्यांनी ठरवलं आहे.
काही.
काही सोशल मीडिया पेजर्सने हे सर्व ठरवून केलं आहे. जाणून बुजून या चित्रपटाची निगेटिव्ह बाजू दाखवली जात आहे, असा खुलासा निर्माते kedar shinde यांनी केला आहे.